हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. गजानन महाराजांचे प्रकट दिन होता, तर इथे अहमदाबादला खूप मोठं स्वामींचं मठ आहे. तिथे आपले महाराष्ट्राचे सगळे देव इथे आहेत. गजानन महाराजांचं छोटं मंदिर आहे, पुन्हा राधाकृष्णाचं आहे. सगळे इथे तुम्हाला आपले देव दिसून जातील. तर सगळ्यांना प्रसादी झुणका भाकरी वगैरे घेऊन जायचं होतं, तर मी झुणका करत होते. मस्त प्रसाद हा कसा असतो ना, म्हणजे कसं पण केलं तरी म्हणजे आपण काही वाईट करतच नाही, पण एवढं छान लागतो ना, म्हणजे प्रसाद काही वेगळाच लागतो. नंतर मंदिरमध्ये गेलो तेव्हा अभिषेक चालला होता गर गजानन महाराजांचा. आणि नंतर सर्वांच्याकडून अभिषेक म्हणजे करवत होते. एवढं छान वाटत होतं इथं मंदिरमध्ये आल्यानंतर, शांत एकदम. हे बघा, नंतर दर्शन घेतलं होतं आम्ही स्वामींचं वगैरे. श्री स्वामी समर्थ. खूपच मस्त, म्हणजे मंदिर एवढं छान आहे ना, आणि सगळे मराठी एकत्र येतात. हे असं काय असलं की नाही की सर्व एकत्र येऊन असे हे करतात, फेस्टिवल करतात. एवढं छान वाटतं हे इथं. नंतर इथे रांगोळी वगैरे करायची चालली होती. इथे होमच्या पण बाजूला हे केलं होतं, रांगोळी काढलेली. नंतर ना इथे डॉक्टरांचं फ्री चेकअप होतं. कोणाला काय डायबिटीस वगैरे, कोणाचे गुडघेदुखी, श्वासचा प्रॉब्लेम, हे सगळं इथे होतं. ते डॉक्टर बोलवलेले, फ्री चेकअप होतं इथं. खूपच छान होतं हे सगळं. आणि इथे रांगोळी वगैरे काढत होते. इथे आरती चालली होती. सकाळी अभिषेकचा कार्यक्रम होता, दुपारी नंतर पारायण होतं गजानन महाराजांचं, आणि संध्याकाळी कीर्तन होतं. ही सकाळी मी लाल साडी घालून गेलेली होती. हे बघा, खूप छान वाटत होतं हे. म्हणजे पूर्ण दिवस कार्यक्रम होता ना, त्यामुळे इतकं छान वाटतं ना. आणि नंतर आता पुढल्या आपल्या रविवारी महाशिवरात्री येते. <laughs> हे बघा, हे पूर्ण आपल्या गजानन महाराजांना पूर्ण तयार करून चांदीचा मुकुट वगैरे हे केला होता. खूप छान वाटतात आपले गजानन महाराज, गणगणगणात होते. नंतर सर्वांनी घरून प्रसाद आणलेला तो तिथे ठेवलेला, झुणका भाकरी वगैरे, ठेचा वगैरे. हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे छोटंसं. इकडे साईबाबा आहे, तिकडे दत्त परिवार आहे. हे सगळं इथे म्हणजे सर्व इथे तुम्हाला मंदिर भेटून जातील. या मावशी होत्या त्या इथे जेवढा पण इथे प्रोग्राम होतात आणि दर गुरुवारी इथे जेवण असतं प्रसाद, आणि संकष्टीला पण. तर हेच मावशी सकाळपासून तयारी करतात. एवढं ह्यांचं हे असतं ना इथे, भरपूर सकाळपासून तयारी लागतात, तेव्हा संध्याकाळी हे होऊन जातं. हा दुपारचा प्रसाद होता.
नंतर संध्याकाळी कीर्तन वगैरे होते तेव्हा मी ही पिंक साडी घातलेली. सेवेकारीमध्ये आम्ही हे केले, त्यामुळे हे पुढे बसले ते आणि सगळे असे दहा बारा जणी आहे की सेवेकरीमध्ये, तर एकच कलरच्या साड्या होत्या, पिंक कलरच्या. नंतर ना हे कीर्तन वगैरे होतं, इतकं सुंदर होतं ना. हे ह्यांचा मुलगा आहे आणि ते बाजूला आहेत ते त्यांचे काका आहेत, एकाच परिवारामधले होते. एवढे सुंदर वाटत होतं आणि एवढे छान सांगत होते ना कीर्तनमध्ये, मस्त सांगत होते. आणि अहमदाबादमध्ये असं म्हणजे महाराष्ट्रीयन असं फेस्टिवल हे करतात ना, एवढं छान वाटतं, मस्तच वाटतं एकदम. हे बघा <laughs> खूप छान वाटतं इथे. आणि हे सगळं मराठीमध्येच चाललेलं, इतकं सुंदर वाटत होतं, असं वाटत होतं आता महाराष्ट्रामध्येच आहे असं फील येत होतं, एवढं छान वाटत होतं इथे. खूप लेट झालं होतं पण संध्याकाळी आम्हाला घरी यायला साडेबारा बारा वाजले होते, सव्वा बारा साडेबारा तरी वाजले असतील, एवढं उशीर झालेला कीर्तनला वगैरे. संडे असल्यामुळे खूपच गर्दी होती इथे. आणि असे जेवढे मराठी बघायला भेटत नाही तेवढे इथे मराठी असं फेस्टिवल किंवा गुरुवारी स्वामींच्या दर्शनाला येतात. पुन्हा असं कार्यक्रम वगैरे असेल, संकष्टी वगैरे असेल तेव्हा सगळे येऊन एकत्र येतात. तेवढं असं वाटतं इथे आपण गुजरातमध्ये नाही आहेच असं वाटतं. आणि रविवार असल्यामुळे खूपच गर्दी झालेली इथे संध्याकाळी दर्शन करायला. यांचं कीर्तन खूपच छान होतं, मस्त सांगत होते हे सगळं. तुम्ही मंदिरमध्ये गेला होता की नाही गजानन महाराजांच्या ते सांगा, तुमचा रविवारी कसा गेला ते पण सांगा. आणि कसं वाटलं हे आपलं स्वामींचं मंदिर, इथल्या मठामध्ये सगळं सर्व देव आहेत, म्हणजे असं कुठला नाही असं नाही, सगळे देव इथे आहेत. एकाच छताखाली सगळे दर्शन भेटत आहे. हा संध्याकाळचा प्रसाद होता, पिठलं भाकरी, शिरा, भात. नंतर आम्ही घरी गेलो होतो, सगळे मिळून खाली बसून खातात, एवढं सुंदर वाटतं ना. नंतर संध्याकाळी घरी गेलो होतो आम्ही. गणगण गणात होते. बाय.